नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी अजून एक न्यू ब्लॉग. बघा, पुण्यामध्ये सर्वाधिक गाजलेला देखावा म्हटला तो म्हणजे कोणता माहिती आहे का? खंडोबा बानू विवाह सोहळा. हा खूप चांगला सोहळा झाला. मला हा सोहळा खूप आवडला. सर्वात जास्त चांगला सोहळा म्हटला तर हाच खंडोबा बानू विवाह सोहळा. खूप चांगलं खंडोबाचं लग्नविधी झालेली आहे याच्यात आणि स्वागतसुद्धा खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. मी हा माझ्या डोळ्यांनी देखावा पाहिलेला आहे, तर खूपच भारी मला वाटला आहे. तुम्ही पाहिलेला आहे का हे मला नक्की कॉमेंट्समध्ये सांगा आणि तुमचे पण विचार मला या खंडोबा बानू विवाहाबद्दल काय आहे हे नक्की मला कॉमेंट्समध्ये सांगा. मला तर फार आवडला बा हा विवाह आणि खूप चांगला डान्स पण केलेला आहे. ह्या ज्या समोर ज्या लेडी डान्स करत होत्या, ह्या लेडी खूप छान डान्स करत होत्या. मला हा डान्स भारी वाटला. या डान्समुळे सुद्धा या विवाहाला चार चांद लागले असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते हे मला कॉमेंट्समध्ये तुम्ही नक्की सांगा. आणि माझं जे चॅनल आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू प्लीज. बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू.